तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आहे ना आपण गाय चारायला येईल आणि आपल्या गाई ना आता सध्या बाजूला आहे ना चरू राहिले. तर आपण आता जिथं चारायला येईल त्याला देवाचं वावर असं म्हणतात. आता हे देवाचं वावर इथे आहे ना आपल्या गाई चरू राहिले. हे पाय, या दोन गाई आपल्या आहे आणि पुढे आंब्याचे झाडं शेवटी बाबळी बिबळी दिसत असतील तिथपर्यंत ते क्षेत्र आहे. हा टोटल आहे 10 एकरचा गट आहे आणि अजून एक आहे देवाचं वावर म्हणतात त्याला 5 एकरचा, तो रस्त्याला लागून आहे. हे आमच्या शेजारचे बाबा, यांना घेऊनच आपण दूध घालायला जात राहतो. त्यांच्याकडे आहे ना 2 बकऱ्या आणि एक गाय आहे आणि ते त्यांना घेऊन आहे ना इथं चरायला येत राहतात. आता याला आहे ना देवाचा वावर का म्हणते तुम्हाला सांगतो. आमच्या गावातल्या एका शेतकऱ्याने म्हणजे खूप आधी जेव्हा आमच्या गावात धरण नव्हतं त्या टायमिंगला आहे ना जमिनीला खूप किंमत नव्हती आणि त्या टायमिंगला कसं व्हायचं का धान्यावर सुद्धा आहे ना जमिनी अशाच देऊन टाकायचे. त्या टायमिंगला एक एक पोत्यावर सुद्धा 4-4 5-5 एकर जमीनसुद्धा आहे ना अशाच देऊन टाकलेलं आहे लोकांना. का आमच्या गावातल्या एका शेतकऱ्यांनी ना शेजारच्या गावात जे दत्त मंदिर आहे त्याला आहे ना एक 10 एकरचा गट आणि 5 एकरचा गट आहे ना असा दान केला. आता ह्या वावराला जायला रस्ता आहे ना आपल्या याच्यातूनच आहे जवळपास आणि जे दुसरं क्षेत्र आहे ना ते रस्त्याला लागूनच आहे, त्याच्यामुळे त्याला काही अडचण नाही. आता या देवाच्या वावरात आहे ना एक वाळसुद्धा वाहतो, तो वाळ आहे ना आपल्या वावराच्या बांधाला लागूनच वाहतो आणि पुढे ह्या देवाच्या वावरातून जाऊन पुढं गावाच्या शेवटी टोकाला जाऊन एका नदीत मिसळतो आणि त्या नदीतून आहे ना पुढं पालखेड धरणालाही पाणी जातं. आता या ऊसाच्या पाठीमागे जो डोंगर दिसतो या डोंगराच्या पायथ्याशी या वाळाचा उगम आहे. तर प्रत्यक्षात मी स्वतःही पाहायला गेलो नाही, त्याच्यामुळे मला क्लिअर माहीत नाही, पण आमच्या गावातल्या आजूबाजूचे लोक म्हणतात की या वाळाची सुरुवात आहे ना या डोंगराच्या पायथ्याशी होती. आता या वावरात एक देवाचं स्थान सुद्धा आहे, ते तुम्हाला दाखवतो चला. आता हे लांब तुम्हाला थोडं शेड दिसत असेल पहा, इथे आहे ना साती आसरा देवींचं आणि म्हसोबाचं स्थान आहे. इथे आहे ना सणावाराला आणि ना सणासुदीला आहे ना नैवेद्य आणतात. आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.